हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आजचा हा व्हिडिओ का नाही खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे आपण kalpavriksha बनू शकतो किंवा आपणच आहोत आपले जीवनाचे शिल्पकार. मग का बनत नाही? बनायला पाहिजे ते काय करायला पाहिजे ह्याच्याबद्दल मी तुमच्याशी आज बोलणार आहे. महत्त्वाचं आहे हे. हे तुम्ही फॉलो केलात का नाही, तुम्हाला जे अपेक्षित आहे तर तुम्ही मिळवू शकाल. आपण कुठे चुकतो हे आपल्याला कळेल का आपण अपेक्षा करतो तसं आपले जीवनात घडत नाही किंवा घडायला पाहिजे ते मी काय करायला पाहिजे, हे आज मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. त्यामुळे नीट ऐका आणि फॉलो करा. तुमचे जीवनात बदल घडणार आहे. तुम्ही तुमचे kalpavriksha बनणार आहात. तुम्ही तुमचे जीवनाचे शिल्पकार बनणार आहात. आता पहिला, प्रत्येकाला काहीतरी एक एम असते, गोल असते. मला अमुक बनायचं आहे हे स्वप्न असते. हे स्वप्न आपल्याला साकारायचं आहे. हे स्वप्न आपल्याला रियालिटीला आणायचं आहे. ते आपण काय करायला पाहिजे, नीट ऐका, नीट समजून घ्या आणि फॉलो करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांचं जीवन उत्तम बनेल. आता पहिलं, हे आपल्याला हवं तर मिळवायला पाहिजे असलं तर आपण आपलं जीवन सुखमय करणार असला तर कुठल्याही फील्डमध्ये असू देत, फायनान्स असू देत, रिलेशनशिपमध्ये असू देत किंवा अगदी छानपैकी आपल्याला आनंदानं राहायचं असू देत, कुठल्याही फील्डमध्ये, शिक्षणात असू देत, काही आपण का नाही आपला माइंड, बॉडी, फिलिंग्स आणि एनर्जी हे सगळं एका लेवलमध्ये व्यवस्थितपणे ठेवायला पाहिजे. आता पहिलं माइंड. कुठलाही आपण विचार केला की पहिला काय येते? आपले मनात येते आहे का? आपल्या मनात येते कुठलाही विचार. आता सपोज मी तुम्हाला एक एक्झाम्पल घेऊन दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल. मला एक BMW गाडी घ्यायची आहे, मनात आला विचार.
मग पुढे तुमच्या मनात काय येईल? अहो, टू व्हीलरचे तुला हप्ते भरता येत नाही, मग BMWचं काय स्वप्न बघतोस? असं मनात आलं की काय झालं? तुमचं मन आहे का एका लेवलवर? नाही. लक्षात ठेवा. मग तुम्ही कसा विचार करायला पाहिजे? मी पण माणूस आहे. आता कितीतरी लोक आहेत ती गाडी घेतलेले, ते कोणी उपजत एकदम बडेंचे घरी आलेले नाही किंवा कुठेही त्यांना स्वर्गातनं येऊन पैसे मिळालेले नाही आहेत. त्यांचं ते कष्ट करून मिळवलेलं आहे, मी पण मिळवू शकतो, असे विचार यायला पाहिजे. नाही ते आपल्या मनात आधीच, हो मला काय, मी असं आहे दिसायला, अमुक काय, किंवा लोन घेतल्याशिवाय कसं होणार, अमुक, म्हणजे नेगेटिव्ह विचार येऊ देऊ नका मनात. पॉझिटिव्हली विचार करा, का होणार नाही, मी करू शकतो, मी मिळवू शकतो, मी कष्ट करायला तयार आहे, मी काम करायला तयार आहे. त्यामुळे तुमचे मनाचं लेवल कशी असायला पाहिजे तुम्हाला कळलं. आता बॉडी खुशीत राहायला पाहिजे, आनंदात राहायला पाहिजे. नाही ते कधीच कधी आपण हे करायचं, मग डोकं दुखते, हातात दुखते, कशानं होते? तर नुसते मनात काहीतरी नको तर आहे विचार. त्यामुळे आपण आपलं शरीर पण उत्तमरित्या ठेवायला पाहिजे. ह्याला काय काय करायला पाहिजे? फूड, एक्सरसाइज हे सगळं महत्त्वाचं आहे. मग फिलिंग्स, आपले फिलिंग्स. आता गाडी म्हटलं, BMW गाडी घ्यायची आहे, अयो माझ्याकडे पार्किंगला जागाच नाही आहे, मग असं विचार केला तर चालेल का? नाही, तेच काय मी ॲडजस्ट करू शकतो, कुठे मी लावू शकतो, हां, I don't mind. म्हणजे तुमचे फिलिंग्स असं असायला पाहिजे, कुठेही हे कसं करू, तसं कसं करू, नाही. तुमचे फिलिंग्स सगळे बघा मॅच व्हायला पाहिजे, तरच हे सगळं घडते. पुढचं एनर्जी. आपली एनर्जी कशी असते हो? बोलताना दिसते का नाही माणसाची एनर्जी? आता हेच बोलताना मी अहो काय सांगू तुम्हाला, कसं करू, असं म्हटलं की तुम्हाला पण झोपायला यायला लागेल. हां, त्यामुळे आपण एनर्जेटिक असायला पाहिजे. त्यामुळे ही एनर्जी तुम्ही कशी मिळवायला पाहिजे?
हे सगळे तुमचे चारी, that is mind, body, feelings आणि एनर्जी, हे सगळं तुम्ही ॲटलिस्ट मिनिमम 20 सेकंड्स व्यवस्थित टिकून ठेवला तर तुम्ही जे काही हवं तर मिळवू शकाल. हां, नाही ते काय होते, लोक कारणाशिवाय बघा, मला कोणी समजून घेत नाही, मला कळत नाही, मला येत नाही असं म्हणत असते. ह्याच्याऐवजी असं म्हणा ना, मी शिकतो की, न यायला काय. अहो, किती वर्षापासून तुम्ही, फॉर एक्झाम्पल इंग्लिश आपण लहानपणीपासून शिकतोय. आता आपण 40 वर्षाचा आहोत, अजूनही येत नाही म्हटलं की चालेल का? किती काळ होता आपल्याला शिकून घ्यायला? शिकून घेतलं असतं का नाही? मग त्यामुळे कुठल्याही गोष्टीसाठी मला कळत नाही, मला जमत नाही, मला येत नाही, नाही. मला येईल, मी शिकीन, मी प्रयत्न करीन आणि करायचा, नुसतं म्हणायचं नाही. असं म्हणा ना, ओके, मला जमेल, मला कळेल. अहो बघा, आता खूप पाऊस पडला नुकताच. काही शेतकरी कसं बोलतात, कसे आहेत बघा, आणि काही शेतकरी कसे आहेत. काही शेतकरी खुश आहेत, हां, काही लोक एकदम नाही बाई, काय करू आता, आत्महत्या करू का असं म्हणतात. खुश असणारे काय म्हणतात? ओके, आता पडला ना, बघू आपण काय चेंजेस करू, आपण तोंड देऊ, काय कसं सॉल्व्ह करायचं बघूया. हां, त्यामुळे प्रॉब्लेम्स can change हे आपल्याला लक्षात असायला पाहिजे. ओके, भरभराट येणार आहे, ती कशी होईल ह्याच्याबद्दल विचार करूया. आपण एक्सेप्ट करायला शिकूया जे काही आहे तर, आणि त्यातनं मी कसा बदल करू शकतो, how I can change. ह्याला का नाही मेन पहिलं पेशन्स, संयम पाहिजे. आणि दुसरी गोष्ट बिलीफ. बिलीफ म्हणजे काय? Yes, I can do. आता आपण कुठेही प्रवासाला निघतो, मग आपण काय करतो? सगळी तयारी करतो आणि हो, मी करू शकतो, मी जाऊ शकतो, एवढ्या काय. नाही ते काही लोक विचार करता, हो, बस वेळेत मिळाली नाही ते काय करू, ट्रेन मिळाली नाही ते काय करू.
असं का विचार करता? हे बघा, साधी गोष्ट, काही लोक बिझनेस करतात, 5 लाख मिळवतात, काही लोक 5 कोट मिळवतात, काही लोक 50 कोट मिळवतात. कशामुळे? It is because of their belief system. म्हणजे तुमचं मन एक्सपांड करा. मन एक्सपांड केल्याशिवाय एबंडन्स येत नाही. मन एक्सपांड करा आणि रिझल्ट तुम्ही मॅग्नेटाईज करू शकता आणि हवं तर आपण मिळवू शकतो. का म्हणजे आपलं मन त्याला तयार आहे. नाही ते काही लोक म्हणतात बघा, नाही काहीच चांगलं नाही हल्ली. अहो का चांगलं नाही आहे? पूर्वीचे काळी फॉर एक्झाम्पल आपल्याला उकडत होतं तेव्हा फॅन होता का AC होतं, काय होतं? आज आपल्याला कितीतरी गोष्टी आहेत. नो डाऊट प्रॉब्लेम्स असतील, बिझनेसमध्ये असतील, रिलेशनशिपमध्ये असतील, फायनान्समध्ये असतील, पण हे सर्व प्रॉब्लेम्स तुम्ही बदलू शकता. कसे बदलू शकता? म्हणजे विचार पाहिजे. तुमचे चांगले विचार असले का नाही, आपण सगळं काहीही बदलू शकतो. म्हणजे आपण स्वतःला बदलायचं ते आपलं आधी आपण विचार बदलायला पाहिजेत. विचार बदलायला पाहिजेत. अहो जनरली आता आपल्याकडे काय म्हणतो आपण, at the age of 58 किंवा 60ला मी रिटायर होतो, रिटायर झाले, आता काय आराम जीवन. अहो आपले पंतप्रधानांचं काय वय आहे बघा. एवढे का अमेरिकेचे राष्ट्रपती ट्रम्प साहेबांचं वय बघा, ते म्हणतात मी रिटायर झालोय, आता काय करू. अहो जग हलवून टाकतात की. म्हणजे हे कशामुळे चाललेलं आहे? आपले विचारामुळे. नाही ते काही लोक मला माहीत आहेत. अहो आज ती व्यक्ती 40ची आहे, ती म्हणतीये अहो मी तिसरीत असताना का नाही एकदा मला कमी मार्क पडले होते, मला मग वडील रागवले, अमुक केले, असं केले. अहो तुम्ही तिसरीत असताना घडलं तर आज तुमचं वय आहे 40.
आणि अजूनही तुम्ही मनात धरून बसलाय, मग तुम्हाला खाली खेचायला कोण दुश्मन पाहिजे हो? तुम्हीच बास आहात की तुम्हाला खाली खेचायला. त्यामुळे तुम्ही तुमचे विचार बदलले नाही तर तुम्ही स्ट्रगलर होऊनच राहणार. त्यामुळे तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये तुम्ही मॅग्नेट व्हायला पाहिजे. मॅग्नेट झाला तर तुम्ही जे काही हवं तर मिळवू शकता. सपोज तुम्ही आता बसलाय तिथे, मी तुम्हाला विचारलं तुम्ही उठू शकता का? तुम्ही म्हणणार हो उठू शकतो. चालू शकता का? हो चालू शकतो. पळू शकता का? हो. मी म्हटलं उडू शकता का? काही लोक विचार करतील, काही लोक नाही म्हणतील. विचार करणाऱ्या लोकांनी काय विचार केला? पक्षी उडतात, मग माणसानं का उडू नये? मग राईट ब्रदर्सांनी विमानाचा शोध लावला. त्यामुळे आयडिया महत्वाची आहे. सर्व काही तयार होते तर आपले आयडियापासून तयार होते. त्यामुळे आधी पहिलं मनात ठरवा, हो मी kalpavriksha आहे, मी माझे जीवनाचा शिल्पकार आहे, हे तुम्ही ठरवा आणि तुमचे माइंडसेट, तुमचे विचार बदला. हळूहळू कसं होते बघा. आणि मी पुढच्याच व्हिडिओमध्ये ह्याचा पुढचा भाग देणार आहे. हे बदलायला आपण काय काय करायला पाहिजे इन डिटेल. काय मी आज आत्ता बोलले की तर व्हिडिओ खूप लांब होईल, मला तसं करायचं नाही आहे, म्हणून पुढचे व्हिडिओ पुढचा सगळं सांगते. पुढचा व्हिडिओ असा असेल, how I can bring a change within myself, किंवा काय आपले सेवर्स आहेत which will change my life. Savers, ते सेवर्स म्हणजे काय तर सगळं डिटेल मी तुम्हाला पुढचे व्हिडिओत सांगणार आहे. आपल्याला काही डाऊट्स असले की मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा आणि आपण आपल्याला नक्की बदलू शकतो. आणि मी माझी बदलायची तयारी चालू केलेली आहे. एवढ्या मनानं ठरवा. Have a good day.